ही अशीच काय पहिली वेळ नाही की ज्या वेळेला भारतीय जनता पक्षाबरोबर सरकारमध्ये जाण्याच्या दृष्टिकोनातून पक्षामध्ये चर्चा होती. खरं तर दोन हजार चौदा सालामध्ये त्यावेळेला मी प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष होतो. निवडणुकीचे निकाल पूर्ण हाती यायच्या अगोदरच आम्ही त्यावेळेला भारतीय जनता पक्षाला भारतीय जनता पक्षाने पाठिंबा न मागता सुद्धा दिला होता. सिल्वर ओकलाच मी, प्रफुल्लभाई ते राष्ट्रीय सरचिटणीस आणि मी प्रदेशाध्यक्ष म्हणून आम्ही अधिकृत घोषणा त्यावेळेला केलेली होती. त्यावेळेलासुद्धा सरकारमध्ये जाण्याचं जवळपास होतंच, परंतु नंतर शिवसेना त्याच्यामध्ये सहभागी झाली. सोळामध्ये तर मला दादांना सांगण्यात आलं की सरकारमध्ये जायचं आहे प्रदेशाध्यक्ष म्हणून. माझीच प्रदीर्घ चर्चा त्यावेळेला देवेंद्रजींच्या जवळ, ते मुख्यमंत्री होते, त्यांच्यासोबत झाली. दादाही त्यावेळेला बरा चर्चेला असायचेच. आम्ही मंत्रिपदाची संख्या नक्की केली होती, पालकमंत्रीपद नक्की केले होते, विभाग म्हणजे खातीसुद्धा नक्की करण्यात आली होती. दोन हजार एकोणीसच्या जागा वाटपसुद्धा आम्ही जवळपास ठरवलेलं होतं. आणि अंतिम निर्णय घेण्यासाठी ज्यावेळेला आम्ही दिल्लीमध्ये गेलो त्यावेळेला प्रदेशाध्यक्ष म्हणून मी पण त्यावेळेला होतो. त्यावेळेला अमितभाईंच्याकडून सांगण्यात आलं की शिवसेना आत राहीलच, तुम्हाला जॉईन व्हायचं असेल तर व्हा, आणि मग शिवसेनेला जायचं असेल तर मग शिवसेना बाहेर पडेल. आमची त्यावेळेला इच्छा होती, आमची म्हणजे पक्षाची, की शिवसेना बघून जसं बिहारला नितीश कुमार करायचे त्या पद्धतीने या ठिकाणी व्हावं. परंतु अमितभाईंच्याकडनं स्पष्टपणाने सांगण्यामध्ये आलं की शिवसेना आमचा जुना पार्टनर आहे, त्याच्यामुळे तुम्ही आत या, त्यांना जर का जायचं असेल तर ते बाहेर त्या ठिकाणी जातील. त्यानंतर पुन्हा आम्ही महिनाभर वाट पाहिली आणि मग आम्ही आमच्या पद्धतीने त्यावेळेला ती भूमिका त्या ठिकाणी घेतली. एकोणीस मुद्दा सुद्धा प्रकर्षाने मला सांगावंच लागेल की चर्चा दोन्हीकडे चालू होती आणि आमची भाजपाजवळ चर्चा चालू असल्यामुळेच त्यावेळेला या राज्यामध्ये राष्ट्रपती राजवट आली, याचाही उल्लेख मी अनेक वेळेला त्या ठिकाणी निश्चितपणाने केला. भूमिका घेतल्याच्या नंतरसुद्धा पक्षाच्या सर्वच आमदारांनी आज जे काही स्वतःला खूप राजकीयदृष्ट्या फार परिपक्व समजतात, काही जण शाहू फुले आंबेडकरांचे वारसदार एकमेव आहेत असा आभास करतात, या साऱ्यांसहित सगळ्यांनी भारतीय जनता पक्षाबरोबरच्या सरकारमध्ये सहभागी झालंच पाहिजे अशी सही करून पत्र पवारसाहेबांनासुद्धा त्यावेळेला दिलेलं होतं. त्याच्यामुळे भारतीय जनता पक्षाबरोबर सरकारमध्ये जाणं म्हणजे फार काहीतरी आम्ही एकदम अचानक कुठलीतरी कृती सत्तेसाठी केलेली आहे आणि अन्य काही कारणासाठी केलेली अशी जी काही टीकाटिप्पणी करण्यात येते ती पूर्णपणाने फोल त्या ठिकाणी आहे. पण ही सतत करत निवडणुकीच्या वरती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या भूमिकेच्याबद्दल जाणीवपूर्वक संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला गेला, परंतु मतदाराने मात्र दादांनी घेतलेल्या निर्णयाच्यावरती विश्वास त्या ठिकाणी दाखवला. तिसऱ्या टप्प्यापर्यंत निश्चित जाणवत आहे, चौथ्या टप्प्यालाही जाणवेल, पाचव्या टप्प्याला सुद्धा निश्चितपणाने जाणवेल. पण आज अनेसा या हां त्यावेळेला तसंच की भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाने सांगितलं, आमच्या पक्षाची स्वच्छ भूमिका होती की त्या ठिकाणी आम्ही सत्तेमध्ये येऊ पण शिवसेनेला बाहेर काढलं पाहिजे. भारतीय जनता पक्षाने त्या गोष्टीला नकार दिला की शिवसेना आमचा वाजपेयी साहेब, अडवाणी साहेब, बाळासाहेब ठाकरे यांनी तयार केलेला एन डी ए आहे, रालो आहे, त्यामुळे ते आत असतील, तुम्ही आल्यानंतर त्यांनी काही वेगळी भूमिका घेतली तर वेगळं राहील.
सर, तुम्ही ते शाहू फुले आंबेडकरांचा वारसा सांगणार आहे, त्यांनी पण सह्या केल्या होत्या, तर नेमकं कुणाचा रोख आणि ती कधी?
बरं, या स- या सगळ्या याच्यामध्ये
नाही, आपण आता ऐकतात ना अनेकांची सगळी स्फूर्तिदायी भाषणं, अनेक स्फूर्तिदायी त्यांच्या पत्रकार परिषद आपण सतत ऐकत असल्यामुळे नाव घेण्यासारखं काय फारसं आहे अशातलं काय भाग नाही, आपल्याला माहिती आहे.
नाही, कारण सह्यांचा अगदी विषय म्हणून म्हटलं, परत असं नको कुठे तुम्ही म्हटलं त्यांनी पण सह्या केल्या होत्या.
सर्वांनीच सह्या केल्या त्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घड्याळाच्या चिन्हावरती दोन हजार एकोणीस सालामध्ये जे निवडून आले होते त्या सर्वांच्या सह्या भारतीय जनता पक्षाच्या बरोबरच्या सरकारमध्ये जायला पाहिजे असा आग्रह करणाऱ्या होत्या.
सर, या सगळ्या चर्चा तुम्ही तुम्ही जसं म्हटलं की दोन हजार चौदा, सोळा, एकोणीसला चर्चा झाल्या होत्या, शरद पवार म्हणत
योगेश योगेश एक मिनिट, एक मिनिट.
नाही, एक असं आहे की ज्या वेळेला एखाद्या पक्षाबरोबर आपण चर्चा करतोय, बघा, एकतर मला नम्रपणे सांगितलं पाहिजे की स पवार साहेबांच्या कुठल्याही वक्त्यावरती मी कुठली प्रतिक्रिया देणार नाही. एक नक्की सांगेन, चर्चा होत होत्या याचा अर्थ आम्ही त्यांच्यासोबत जायचं हा निर्णय झालाच होता. त्याशिवाय चर्चा कशा होऊ शकतात? चर्चा कधी होईल की ज्या वेळेला त्या पक्षासोबत आपल्याला आघाडी करायची आहे अशा निर्णय पक्षांतर्गत झाल्याच्यानंतर चर्चा सुरू होऊ शकते. बरं, चर्चा लॉजिकल एंडला गेली होती, किती जागा किती मंत्रिपदं, तर त्याच्यामुळे निर्णय नाही झाला, मला मान्यच आहे ना. तसं दोन हजार सोळा सतराला निर्णय नाही झाला, पण चर्चा पक्षाकडनं झालीच होती.
दोन
माझ्या सांगण्याचा मतीचा अर्थ तो आहे, म्हणजे मी सांगतो ते सत्य आहे, याच्यातलं एकही वाक्य अजिबात त्या घडलेल्या घटनेपासून दूर नाही.
दोन हजार सोळा मध्ये शिवसेना नकोय अशी राष्ट्रवादीची भूमिका होती की म्हणजे भाजपसोबत शिवसेना नकोय असं आता तुम्ही सांगितलं. आता शिवसेनेबरोबर कसं काय जमवून घेतलं?
नाही, एक असं आहे, शिवसेना म्हणजे उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालची एकत्र शिवसेना एक भाग.
ती नको होती.
नाही नाही, ती नको होती म्हणजे पक्षाला पूर्णपणाने. तुम्ही प्रश्न मला जसा विचारू शकता तर तिकडे आहे, तर त्याच्यामुळे तो जो मुद्दा होता तो पक्षाच्या नेतृत्वाचा निर्णय होता.
होऊ शकतं.
आपल्या लक्षात आलं का? दोन हजार सोळामध्ये आतासुद्धा एकोणीसमध्ये त्या शिवसेनेबरोबर आम्ही महाविकास आघाडी बनवली आणि शिवसेनेला मुख्यमंत्रीपद पण दिलं, मग ते पण पाच वर्षाचं दिलं. तसं छप्पन आणि चोपन्नमध्ये काय फारसं अंतर नव्हतं. पक्षाच्या आमदारांना असंही वाटत होतं की किमान अडीच वर्षाचं तरी चर्चा व्हावी. ज्या अडीच वर्षाच्या महानाट्यामुळे ती पंचवीस वर्षाची युती तुटली, तर इथे तर काही क्लेम चोपन्न आणि छप्पनमध्ये दोनचा फरक होता. त्यामुळे स्वाभाविकपणाने आमदारांना वाटत होतं की अडीच वर्षांनी का होईना पण पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला जशी चारमध्ये संधी मिळाली ती आम्ही गमावली, ती आतासुद्धा येऊ शकली असती, पण ती पण.